नमस्कार, मी उमेश धंद्राळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर 9 न्यूज. मित्रांनो, आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत एक विधिमंडळातील अशी बातमी जी आपल्याला विचार करायला भाग पाडणार आहे. होय, नुकताच विधिमंडळामध्ये अर्थसंकल्प सादर करण्यात आला. यावेळी अजितदादा पवार यांनी एक अशी गोष्ट केली ज्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. उद्धव ठाकरे माध्यमांसमोर बोलण्यासाठी आले असताना अजितदादा पवार यांनी डोळे मिचकावल्याने नेमके अजित पवार यांनी डोळा कोणाला मारला, उद्धव ठाकरेंचा गेम तर अजितदादा करत नाहीत ना, अशा अनेक गोष्टींना सध्या चर्चेचा उधाण आलं आहे. चला तर बघूया नेमकं अजितदादा पवार यांनी काय केलं. सकाळचा शपथविधी सगळ्यांना ज्ञात असणार आहे आणि आता अजितदादांचं अशा प्रकारचं जे वागणं आहे यावरनं अनेक तर्कवितर्क आता समोर येऊ लागले आहेत. चला तर बघूया अजितदादांनी नेमकं काय केलं आहे. मित्रांनो, अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, सोबत बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट्स मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.
आता उद्धव साहेब आले तर मी सांगितलं मला ते सांगितलं.
नाही नाही
मी आहे, मी सांगितलं ना.
नाही, एक मिनिट थांबा ना पण.
मी आहे की हे काय.
आपल्याला सर्वांना कल्पना आहे, या अर्थसंकल्पापूर्वी.